माझं नेहमी मत असतं की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात, तिथे कोणी ना कोणी शासनातर्फे, कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे, पण त्याचं पर्यटन करू नये, पण त्याचं पर्यटन करू नये.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या या विधानामुळे त्यांच्यावर संताप व्यक्त केला जातोय. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात सरकार आरोपींना पाठीशी घालतंय का? अद्याप मुख्य आरोपींना का अटक केली नाही, असा सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान या विषयावर काल राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्रकारानं सवाल केला असता त्यांनी विरोधकांनी या दोन्ही ठिकाणी जरूर जावं, पण या घटनांचे पर्यटन करू नये असं विधान केलं.
माझं नेहमी मत असतं की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात, तिथे कोणी ना कोणी शासनातर्फे, कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे, पण त्याचं पर्यटन करू नये, पण त्याचं पर्यटन करू नये, पण त्याचं पर्यटन करू नये.
यावरून फडणवीस यांच्यावर टीका होतीये. पर्यटन स्थळ म्हणून बीड परभणीच्या घटनांकडे बघणारे फडणवीस स्वतःच्या वडिलांचे अकाली निधन झाले तेव्हाही सांत्वनपर भेटायला येणाऱ्यांना असेच बोलले असतील का? असा असंवेदनशील माणूस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असणं हे राज्याच्या जनतेचं दुर्दैव आहे. हा माणूस काय बोलेल सांगता येत नाही. या नौटंकीबाज लोकांना बांगलादेशातील लोकांची बेगडी फिकर आहे आणि ज्या राज्याचा हा मुख्यमंत्री आहे तिथे झालेल्या अमानुष खूनविषयी हे वक्तव्य निषेधार्ह आहे. जाहीर निषेध अशा पद्धतीनं नेटकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जातोय. Bureau report, Maharashtra news 24.